हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणीनं आवे आला काम हुडकून. कामाला बघतोय, काम बघतोय, कोणाची मका तोडाय आले का नाही. ते सकाळी गेलता बघा, ते आत्ताशी आलाय. भेटले करा.
हम्म.
किती एकर हाय?
हम्म.
तीन एकर आहे होय. मग तीन एकर आता किती दिवस जाईल ती तोडाय मोडाय?
जाऊ दे.
आता मग भावा बहिणीनं माझा बी जीव तुटतोय, पण काय करू, म्हणलं हळूहळू जावा मका तोडा मोडायला. तोडायचं तर आपलं काय नाही जमणार बाबा, आपल्याला कंबर दम काढा ना भावा बहिणीनं, बसू सुद्धा वाटा नाही मला. त्याला म्हणलं जेव मग. आता ते तिकडून येस्तवर सगळं घरचं काम उराकलं मी हळूहळू हळूहळू आपलं. धुणं धुतलं, भांडे घासले, जेवाय करून ठेवलं त्याला. आता असू काम नाही तर नसू, पोटाला तर लागतं इतके माणसाला खायला. पोटाला असल्याशिवाय हाय का काय काम? असू नसू खाया पिया तर माणसाला लागतंय. नाही खाल्ल्यावर गाडी कशी चालायची? पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी चलते का? तसंच माणसाचं बी काम आहे. आम्ही आपली झोपली होती सगळं काम उरकून. आपण तर लय फिदा झालो या बाहिन्यानं, दुखण्यानं, बाहिन्यानं ह्या नको वाटायला लागलं या. असं वाटतंय कना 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 कुठं बी जावावं रानावनात, सरपण आणावं, हे करावं. हे उठलं की रोज आपलं घरी बसून बसून कटाळा आला. रानात माणसं गेल्यावर कालवणाला आणतं, ह्याला आणतं, त्याला आणतं, काय तरकारी दिसली तर माणूस आणतं कामाला धंद्याला गेल्यावर. तर भावा बहिणीनं आपल्याला तर आता एकात खाल्ल्याशिवाय पर्यायच नाही. ज्या बाया जात्यात रानावनात ते आणत्यात काय, वांगे आणत्यात, टमाटे आणत्यात, पेरू आणत्यात, काय असेल ते आणत्यात. तर आपणच घरी तर आपण दुसऱ्याला कसं म्हणायचं आम्हाला द्या, म्हणत्याल तुम्ही घरी बसा आणि आम्ही देतो तुम्हाला आणून. तर नको बाया, कोणाला नाही मागायचं. पेरू मला खाया सांगितल्यात पेरू. आता आवी गेलता पण त्याने एखादा सुद्धा पेरू आणला नाही रानातनं. तुझ्या लक्षात कसं नसतं रावे?
दररोज ना कुठं बरं काय?
आता झाडाला एखाद्या झाडाला बी गावत नाही का पेरू? किती बी आहेत की आता पेरूची लागण, पेरू तोडाय, पेरू काय चालला आणि हे म्हणतो पेरू नाही.
तर पेरू माणसं ऐकते ती तोडा रोज बाया जात्यात, हे करत्यात. आणि आवी दादा काय म्हणतोय, पेरू नाही झाडाला. पण आता बिगर झा बिगर पेरूचं झाड असतं का कुठं? ह्याच्यात लक्षात राहत नाही, किती वेळ सांगितलं तरी आणि हे केलं तरी. मग ते तसाच करतो, येड घाल्यावाने येड घालतो. आता ठरावली मका वाटतं त्याने, आता जाईल तोडायला. कशी ठरावली काय नो, त्याला उक्ती कामं सुद्धा घ्याय येत नाही ती भावा बहिणींनो. उक्ती कामं कशी घ्यायची असतात की आपल्याला परवडण्यासारखं, की आपल्याला ही ह्याला काय सुद्धा कळत नाही. त्याने पेरूला ती चगाळ टाकाय घेतलं, काय म्हणला दोन तीनच बेड आहेत. भावा बहिणीनं मी जे ती बघितलं तरी अर्धा एकर ते रान असल. ती चगाळ टाकाय त्याने घेतलं तर केवढं दोन दिवस गेलं बघा. किती आणल्या तर चारशे चारशे रुपये दिले त्या मालकाने. म्हणजे मालकाचं भलं करायचं वय. हं? आपल्याला परवडण्यासारखं, आपल्याला हे करायसारखं, आपल्याला लय त्रास होतो, मालकाला काय आहे, जेवढं कमी पैसे देतील तेवढं त्यांना बरंच आहे की. काम मात्र गुरावाने करायला लागतं, सोपं नसतं काम भावा बहिणीनं. खत टाकायचं, खत एकात घेतलं टाकायला की उगतं तरी पेरू तोडाय उगता घेतला, समजा कुठलं बी काम उगतं घेतलं तर ते परवडण्यासारखंच घ्यायचं असतं. असं केवढ्याला बी घे, ती म्हणला एवढं की तेवढ्यालाच घेऊन करत नसत, गुरावाने करत काम बसायचं नसतं. ह्या का ह्या आला ठरवून मका तोडायला आणि मला म्हणतो चल माझ्या मागं मोडायला. आपण नाही रे बाबा जाणार मका मोडायला. लय आव मकने आग होती, खाज खाज अंगाची होती. आणि एकतर मी आजारी माणूस, पडायची तिकडंच भुलून. ह्याला काय आहे, त्याच्या नादाला मी अजिबात लागत नाही भावा बहिणीनं. कर तो आपला, तो कसं करायचंय तसं कर, कसं काम घ्यायचंय तसं घे. मी नाही त्याला बोलत काय भावा बहिणीनं, त्याच्या मनातच चलू द्यायचं. आपल्याला काय करायचंय, आपल्याला करायचंय काम. आम्ही कामं घेतो पण आम्हाला परवडण्यासारखे घेतो. भावा बहिणीनं ह्याचे चार चार वाजेपर्यंत काम करून घेतलंय आणि माणसांनी ह्याची अर्धीच हाजरी धरली आहे मिस्त्रींना. कुठं असतं का असं तुम्ही सांगा बरं? एखादं गरीब गावलं मग त्याला कसं बी चुरडायचं असतं वय. आणि आम्ही जर एक तास वर ज्यादा झाला ना तर त्या मालकाकडून आम्ही पन्नास रुपये घेतो, पन्नास रुपये. मग आता ह्यो आविज दादा तर गडी आहे आणि जेवढं पैसे देईल माणूस तेवढंच घेऊन येतं या. आणि इतका वेळ कार अर्धीच हजरी का धरली तर त्यांनीच दिली. मग त्या माणसाच्यात कामालाच आपण जायचं नाही ना. जिथं आपल्याला परवडतंय, जिथं आपल्याला व्यवस्थित पगार ही भेटते तिथंच जायचं असतं.
ही निवळ बावळाटासारखा करतो आहो. त्याला किती सांगितलं तरी. आणि मला काय म्हणतो की तुला घरी बसून काय होत आहे? अरे मला बी कामाची माहिती आहे, मी पण काम केलंय, मी बी काम करून करून तरण्याचे म्हातारे झाले, पण असं तुझ्यासारखं बावळाटवाने काम घेतलं नाही आणि केलं बी नाही आपण तसलं. आमच्या बाया लय चॅप्टर, कांदा हे काढा घेतला तर रेटून पैसे ज्यादा सांगायचं, मग मालक मनाने जाग्यावर येतो. आता आपण दहा हजार सांगितलं मालकाला तर ते मालक बरोबर आठ हजारावर येतो ना. असं रेटून आधी सांगायचं असतं की इतकं इतकं पैसे आम्ही घेऊ तवा करू. आणि ही ही कमीच पैसे सांगत्यात आणि परत मग ते मालक त्यातलं बी कमी करतो पैसे. असलं असतं का कुठं उक्त काम घेणं? मग सांग आता भावा बहिणीनं काय करायचं. आता ती एक पोरगी जाऊन बसली तिकडं बहिणीकडं, घरी गेली का नाही हे सुद्धा कळानात.
गेली गर्दी त्याचं तिचं काम आहे.
त्या पण फोन करानात मला. मला तर फोन अजून दोघीतला एकीचा बी आला नाही भावा बहिणीनं, पंधरा दिवस झालं. मग आता तिला बरं हाय का नाही, काय खुशाली कळाना आणि कायच व्हायना, आणि त्या बी मला इचराना त्या काय. तर कसं काय करायचं मग? आता ह्याला जर फोन आला असला तर मला काय माहीत नाही बरं का, पण मला तर नाही फोन केला दोघीनं बी भावा बहिणीनं. तर मी सारखे वाट बघते फोनची, काय कळल कुठं आहे कुठं नाही, बरं वाटतंय का नाही. पण आपल्याला काय फोनच करानात. मग आता म्या काय त्यांचं घोडं मारलंय कुणास ठावं, का रुसल्यात माझ्या. आता भावा बहिणीनं मी कुणाला बोलली नाही, काहीच नाही. आणि मी तर कुणावर रुसतच नाही. जसं असेल तसं आपल्याला हे दुखणं लागलंय ना भावा बहिणीनं, तेव्हापासनं तर मी सगळं टाकून दिलंय की कुणाला भांडायचं बी नाही, कुणाला बोलायचं बी नाही. आणि भांडणं कराय कुणाला जोर आहे तवा. इथं आपल्याला पडलंय आपल्या जीवाचं, आपण आज आहे न उद्या नाही. आणि क- कशाला भांडायचं आणि तडायचंय. माणसाचा जन्म हे वाईट आहे, पाण्याचा बुडबुडा आहे माणसाचा. लय बी कशाला माणसांना दुखवायचंय, दुखवत नाही आता आपण कोणाला, आणि दुखवायचं बी नाही. आपल्याला किती बी दुखवू द्या कोणी, पण आपण नाही दुखवायचं असं ठरवलंय आता. तर आपलं रेकॉर्ड खराब झालेलं आहे, आपल्याला कुठंच काय भेटा नाही भावा बहिणीनं. म्हणलं एखादं लोन बिन काढून दवाखान्यात जावं, मोठ्या चांगलं चांगलं ट्रीटमेंट घ्यावं, चांगलं मोठ्या दवाखान्यात जावं. पण आपल्याला लोन पण भेटत नाही आणि कायच नाही. आपलं म्हणजे सगळी बेकारी झालेली आहे आपल्या जीवाची, म्हणजे कुठंच काय ठेवलंच ना.
आता आता कसं राहिलं नाही ना अंगात काय डॉक्टर काय म्हणता काय समजा अंगात कसं राहिलं समजा बंद पडलं या.
हं? सगळं बंद पडलंय, नुसतं चा नुसतं माणसाचा साशे आहे. आणि ह्या हाडकात नाही तर कायच राहिलं नाही, कसलंच काय राहिलं नाही. काम करून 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 थकून गेला जीव. आता
म्हणतोय मका मोडायचं तर मग मका मोडा ये नाही.
आणि मका मोडाय मला जीव आहे का?
हा, अगं मग काय नुसतं आहे अरे बसते का?
तेव्हा का आयतं आयतच म्हणतोय, आयतं आयतं. आणि भावा बहिणीनं मी जेवण सकाट नाही त्याला इचरा. माझे मी गोळ्या म्हणलं तरी तशाच खाते, का तर मला भूकच लागा नाही. कसले
काम करायला नको, काय नको, नुसतं आहे तर काय आणतो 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 काय तर.
तेव्हा का ते काय म्हणतोय, मी आणतो तू खायतं. आता भावा बहिणीनं त्याच्या तोंडाने इचरा मी किती जेवण करते ती.
मी काय हे नाही घेतली लोकांची सांभाळायला जबाबदारी नाही घेतली, मी उक्ता नाही घेतलं कोणाचं.
तेव्हा का लोक म्हणतोय मला भावा बहिणीनं लोकाला सांभाळायची जबाबदारी नाही घेतली म्हणतोय, पोट चालव. आणि तसंच म्हणतात बरं का मला, तुला आम्ही बघणारच नाही आणि तुला आम्ही काहीच करणार नाही. बाय आता म्या काय ह्यांचं गोड मारलंय व, जेवढं काय होतं तेवढं काय असतं, काय आईबापाचं कर्तव्य असतं तेवढं ह्यांना तर करून ठेवलंय म्या. आणि आम्हाला मला काय म्हणतात, तो काय कमावलं आणि तो काय आम्हाला दिलं. आता भावा बहिणीनं मी ह्यांना काय देऊ, जन्म दिला हेच लय मोठं म्हणा की. जन्म दिला नऊ दिवस नऊ महिने,
आणि दिलं मग दिला मग काय तेवढं नाही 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 तेवढं तेवढंच तवा ते होता का जन्म दिलाय.
नऊ महिने नऊ दिवस पोटात वागावलं, तरास तागादा घेतला, जन्म दिला, देश दुनिया दाखवली, ही केली ना. आणि मी काय ह्यांना द्यायचं, कुठलं द्यायचं?
मग माझं वय पण नाही अं, ते करायचं.
आता धन दौलत धन दौलत कमवून ठेवल्या तिथं आमच्या आईबापाने चांगल्या मोठ्या घराण्यात पण दिलं नाही, ही केलं नाही. असं कसं वाटाच्या वाटसराला दिल्यावाने दिलं तर आम्ही कुठनं ग कमवायचं आणि कुठनं काय करायचं? आमचंच पोट भरायचे पंचायत पडलेली, नव्हतं घर राह्या का नव्हतं दार नीट वागायला. आणि ह्यांना मी काय कमवून ठेवायचं?